नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. कधी कधी घरी पाहुणे येतात. पाहुणे आल्यानंतर ना जेवण कमी पडू नये म्हणून आपण जास्त स्वयंपाक बनवतो. अशा वेळेस काय होतं, भातही जास्त होतो आणि तो उरतो देखील. तर अशा वेळेस काय करायचं या उरलेल्या भाताचं कळत नाही. बरेच जण काय करतात, भाताला फोडणी देऊन फोडणीचा भात करून खातात किंवा बरेच जण तोच भात गरम करून पुन्हा खातात. पण आज आपण याच उरलेल्या भातापासून अगदी मस्त जाळीदार अशी इडली करणार आहोत. तर ही इडली चवीत बदल म्हणून करून खायला खूप छान आहे. तर चला मग पाहूयात याच्यासाठीचं साहित्य. तर इथं मी एक वाटी भरून उरलेला भात घेतलेला आहे. तर आम्ही कोलम राईस वापरतो. तर इथं हा कोलम भात आहे, उरलेला आहे एक वाटी. मिक्सरच्या जारमध्ये टाकायचा आहे आणि एक दोन ते तीन चमचे पाणी टाकून आता हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. याचं अगदी छान सरसरीत असं बॅटर बनवायचं आहे या पद्धतीने. जास्त पाणी टाकायचं नाही आहे, अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आहे आणि लागलं तर अजून एक चमचा पाणी वाढवू शकता. आता याच वाटीने आपल्याला एक वाटी जाड तांदूळ घ्याय जाड जाड रवा घ्यायचा आहे. तर इथं रवा बारीक घेतला तरी पण चालेल. त्याच वाटीने एक वाटी दही घ्यायचं आहे आणि हे पण आता फिरवून घ्यायचं आहे. पाणी न टाकता फिरवायचं आहे दही आणि रवा. तर इथं दही आणि रवा मी पाणी न टाकता छान असं फिरवून घेतलेलं आहे. तर याचंही छान असं बॅटर तयार झालेलं आहे. तेही आता या भाताच्या मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अगदी एकजीव करून घ्यायचं आहे दोन्ही पण. तर प्रमाण जे आहे ते एक वाटी भात, एक वाटी रवा आणि एक वाटी दही असं प्रमाण आहे. तर हे प्रमाण नक्की फॉलो करा आणि याने अगदी मस्त छान अशी जाळीदार इडली तयार होते. पीठ अगदी छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. एकजीव करायचं आहे, अजिबात गुठळ्या वगैरे राहू द्यायच्या नाही आहेत. सर्व मोडून व्यवस्थित छान असं सरसरीत पीठ तयार करायचं आहे. आता इथं रवा वापरलेला असल्यामुळे आपल्याला याला थोडंसं साईडला ठेवावं लागणार आहे फुलण्यासाठी. तर दहा मिनटं बाजूला ठेवूयात, तोपर्यंत पुढची तयारी पाहूयात. तर इथं मी कुकर घेतलेला आहे इडलीचा. तर त्यामध्ये साधारण एक दीड इंच पाणी टाकलेलं आहे आणि एक लिंबाची फोड टाकलेली आहे, जेणेकरून भांडं काळं पडू नये यासाठी. आता हे गरम करायला ठेवायचं आहे साधारण एक पाच ते सहा मिनटं. त्यानंतर इथं इडलीच्या ज्या प्लेट्स आहेत त्याला मी व्यवस्थित तेल लावून घेणार आहे आता. तर सर्व <clears throat> प्लेट्सला तेल लावून घेतलेलं आहे. आता हे पीठ बघू शकता अगदी छान असं दहा मिनटं मुरलेलं आहे छान. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता यामध्ये आपल्याला इनो वापरायचा आहे. तर इथं मी एक लेमन फ्लेवरचा इनो घेतलेला आहे. तर एक पाऊच आहे, म्हणजे एक चमचा इनो आहे. तर इनो आपल्याला टाकायचा आहे आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी यावर थोडंसं अगदी अर्धा चमचा पाणी टाकायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच दिशेने आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपण दही वापरलेलं असल्यामुळं इनो जे आहे ते लवकर ॲक्टिवेट होतं आणि पीठ जे आहे ते अगदी हलकं आणि खूप जाळीदार असं तयार होतं.
तर हे छान असं एकाच दिशेने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर व्यवस्थित मिक्स झालं नाही तर एनो इनो जे आहे ते सर्व बाजूला व्यवस्थित पसरणार नाही आणि इडलीमध्ये इनोची टेस्ट लागेल. त्यामुळे हे व्यवस्थित पसरव आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झाल्यानंतर ना आता जे तेल लावलेल्या इडलीच्या प्लेट्स आहेत त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण थोडं थोडं टाकायचं आहे, कारण इडली जी आहे ती फुलते, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं मिश्रण टाकून या पद्धतीने मी इडलीचं स्टँड तयार करून घेतलेलं आहे. आणि हे जे स्टँड आहे हे आता या कुकरमध्ये टा ठेवायचं आहे. तर पाणी असं उकळतं असलं पाहिजे, त्याच वेळेस आपल्याला इडलीचं स्टँड जे आहे ते आपल्याला यात ठेवायचं आहे. आणि आता याला झाकण लावून साधारण पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला इडल्या ज्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर पंधरा मिनटं छान अशा इडल्या वाफवून घेऊयात. तर पंधरा मिनटानंतर ना बघू शकता अगदी मस्त अशा इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. खूपच जाळीदार अशा इडल्या तयार होतात आणि खूप पांढऱ्या शुभ्र अशा या इडल्या तयार होतात. आता सुरीने चेक करूयात तर अजिबात पीठ चिकटत नाही आहे. तर इथं जी आपली इडली आहे ही तयार झालेली आहे. तर प्लेट्स ज्या आहेत त्या संपूर्णपणे थंड करायच्या आहेत, त्यानंतरच इडली आपल्याला काढायची आहे. तर जर गरम असताना किंवा कोमट असताना तुम्ही काढण्याचा प्रयत्न कराल तर त्यावेळेस काय होईल, इडली जी आहे ती तुटेल. त्यामुळे संपूर्ण इडलीची प्लेट थंड झाल्यानंतरच आपल्याला इडली जी आहे ती बाहेर काढायची आहे. या पद्धतीने सुरीने व्यवस्थित कडा मोकळा करून इडली आपल्याला काढून घ्यायची आहे. अगदी मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी आपली ही जी इडली आहे ही तयार होते. तर मी तुम्हाला दाखवते, खूप मऊ झालेली आहे आणि भरपूर अशी जाळी पडलेली आहे या इडलीला. एक तोडूनही दाखवते तुम्हाला. आणि अगदी विशेष म्हणजे पांढरी शुभ्र अशी ही इडली तयार होते. तर आतमध्ये पण बघू शकता अगदी छान मऊ लुसलुशीत अशी ही इडली जी आहे तयार झालेली आहे. भरपूर जाळी पण पडलेली आहे याला. तर ही खोबऱ्याच्या चटणीसोबत, सांबारसोबत, कशासोबतही सर्व करू शकता. अगदी झटपट तयार होणारी इडली आहे. खूप कमी वेळामध्ये ही जी इडली आहे ही तयार होते आणि बघू शकता खूप सुंदर जाळीदार अशी इडली तयार झालेली आहेत. एवढ्या मिश्रणात सोळा इडल्या तयार झालेल्या आहेत आपल्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या कळवायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.